आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
रांजणी गावातील घरफोडी प्रकरणी रांजणीतील तरुणाला अटक. अनेक महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देणारा आरोपी अखेर जेरबंद. रांजणी तालुका कवठे महांकाळ गावातील कानिफ बनसोडे यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी करणाऱ्या एकाला पोलिसांनी या प्रकरणी रुद्रेश सुजित बनसोडे वय 20 राहणार रांजणी तालुका कवठे महांकाळ याला अटक करण्यात आली आहे. रांजणी येथील घरफोडीचा तपास कवठे महांकाळ पोलिसांनी उघडकीस आणला आहे. रांजणी गावातील कानिफ बनसोडे यांच्या घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी काही महिन्यांपूर्वी घराच्या टेरेसवरील दरवाजाची आतील कडीकोंडा काढून दरवाजा बाजूला ठेवून घरात प्रवेश करून घरातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा 99,000 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला होता. चोरीच्या गुन्ह्यात यापूर्वी सचिन अनिल माने वय 18 रांजणी तालुका कवठे महांकाळ याला यापूर्वी पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणात रुद्रेश बनसोडे हा फरारी होता, त्याला पोलिसांनी अटक केली आहे. तर या प्रकरणातील ऋतुराज अशोक वायदंडे राहणार जुरेवाडी तालुका कवठे महांकाळ हा अद्याप फरार आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र भापकर करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.